हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जर तुमच्या देखील चेहऱ्यावरती वांगाचे काळे डाग असतील किंवा पिंपल्सचे काळे डाग असतील तर ते कायमचे घालवण्यासाठी आज आपण एक छान एकदम सोपा घरगुती उपाय पाहणार आहोत. कधी कधी काय होतं की आपल्याला पिंपल्स येतात चेहऱ्यावरती आणि आपण ते फोडतो, तर ते फोडल्यानंतर त्याचे काळे डाग निर्माण होतात आणि ते लवकर जातच नाहीत. तर त्यासाठीच आपण एक छान असा घरगुती उपाय पाहणार आहोत. चला तर उपायाला सुरुवात करूया. तर या उपायासाठी मी इथं एक चमचा पिठी साखर घेतलेली आहे. तुम्ही घरातील साखर असेल तर ती बारीक करून देखील घेऊ शकता. आणि यात मी आता थोडीशी हळद मिक्स करणार आहे. हळदीमुळे पूर्ण काळेपणा दूर होतो चेहऱ्यावरचा. थोड्याच प्रमाणात हळद यूज करायची आहे. खूप इफेक्टिव्ह असा हा उपाय आहे. पूर्णपणे तुमच्या चेहऱ्यावरील वांगाचे डाग, काळे पिंपल्सचे डाग पूर्णपणे निघून जाणार आहेत. आणि तिसरी जी यात मी गोष्ट घालणार आहे ती आहे aloe vera gel. Aloe vera gel तुम्ही कोणत्याही कंपनीचे घेऊ शकता, कुठेही तुम्हाला हे भेटून जाईल कोणत्याही स्टोअरमध्ये. आणि चौथं यात मी घालणार आहे ते म्हणजे लिंबूचा रस. इथं मी चतकोर लिंबू यूज केलेला आहे. तर अशा पद्धतीनं हे व्यवस्थित मिश्रण जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. आठवड्यातून दोन ते तीन वेळा हा उपाय तुम्हाला नक्की ट्राय करून पाहायचा आहे. वांगाचे डाग कमी होण्यासाठी थोडा वेळ लागतो, खूप डार्क असतात ते डाग. तर आठवड्यातून दोन ते तीन वेळा हा उपाय तुम्हाला नक्की करून पाहायचा आहे. पूर्णपणे तुमचे वांगाचे डाग, पिंपल्सचे डाग या उपायाने निघून जाणार आहेत. आणि असे छोटे छोटे छान छान कमी साहित्य वापरून घरगुती उपाय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर हे मिश्रण आता मिक्स झालेलं आहे. त्यानंतर तुम्हाला आधी चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि नंतर तुम्हाला चेहऱ्यावरती व्यवस्थित हे मिश्रण लावून घ्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनटं तुम्हाला हे चेहऱ्याला लावून ठेवायचं आहे. आठवड्यातून दोन ते तीन वेळा तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. जोपर्यंत तुमचे वांगाचे डाग तुम्हाला कमी झालेत असं वाटत नाही तोपर्यंत तुम्हाला याच्या दोन तीन वापरातच बऱ्यापैकी फरक दिसणार आहे. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित लावून घ्या. पंधरा ते वीस मिनिटं असं सुकण्यासाठी ठेवून द्या आणि पंधरा वीस मिनिटांनंतर हे धुवून घ्या. Thank you.